तर नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, आम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत तीन एच पीचा पंप हा मिळालेला आहे. तर आम्हाला सोलार मिळाल्याच्यानंतर मग भरपूर लोकांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करून विचारलं की आम्ही दीड दीड वर्ष झालं आम्ही फॉर्म भरला सोलारचा, आम्हाला अजूनपर्यंत सोलार मिळालेलं नाही, तुम्हाला कसं काय मिळालं? तर मी तुम्हाला सांगते, शेवटपर्यंत हा तुम्ही व्हिडिओ कंटिन्युअस पाहत राहा. तर मंडळी, तुम्हाला जर सोलार पंप जर बोरवेलवर जर बसवायचा असेल तर तुमच्या सातबाऱ्यावरती तुमच्या बोरवेलची नोंद असली पाहिजे. तुम्हाला पंप जर विहिरीवर बसवायचा असेल तर तुमची विहिरीची नोंद ही तुमच्या सातबाऱ्यावरती असलीच पाहिजे, त्याशिवाय आपण पंप म्हणजे त्या सोलारचा फॉर्म भरू शकत नाही. तर सर्वप्रथम आपण शासनाच्या अधिकृत साईटवर जाऊन ॲप्लिकेशन करायचं. तर त्यांचा क्रायटेरिया आहे, जर तुम्हाला अडीच एकरपर्यंत शेती असेल तर तुम्हाला तीन एच पीचा पंप मिळेल. तुम्हाला जर पाच एकर शेती असेल तर तुम्हाला पाच एच पीचा पंप मिळेल. तुम्हाला तुम्हाला जर साडेसात एकर शेती सॉरी सॉरी सात एकरपर्यंत शेती असेल तर तुम्हाला साडेसात एच पीचा पंप मिळेल. आणि फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्याला पेमेंटचा ऑप्शन येतो. मग आणि प्रत्येकाची शासनाने रक्कम ठरवून दिलेली आहे, तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीचा. तुम्ही जर तीन एच पीसाठी जर अप्लाय केला असेल तर तुम्हाला तीन एच पीचे काहीतरी बावीस ते वीस हजार रुपये असे काहीतरी आहे, विथ जी एस टी पण आहे. असे तीन जेवढे ऑप्शन तुम्हाला ऑप्शन येतो एवढे एवढे तुम्ही पैसे भरा, तेवढे तेवढे आपण पैसे भरायचे. आणि पैसे पेड केल्याशिवाय तुमचा अर्ज पुढे जात नाही. बरेच शेतकरी असे असतात की ते नुसतं अर्ज करतात आणि ते पेमेंटच करत नाही. मग आणि मग पेमेंट न केल्यामुळं त्यांचा जे फॉर्म आहे तो समोर जात नाही आणि मग ते म्हणतात की आम्हाला दोन वर्ष झाले, आम्हाला एक वर्ष झाले, आम्हाला अजून काही पंप मिळाला नाही. आणि पेमेंट केल्याच्यानंतर तुमचा एक जॉईंट सर्वे होतो, तो आपला एम एस सी बीचा वायरमन य येतो आपल्या घरी, आपल्या जागेचा सर्वे करतो. तुमची खरंच तुमच्या घरी विहीर आहे का, खरंच तुमच्याकडं बोर आहे का, ज्या ठिकाणी तुम्हाला पंप सेट करायचा ती जागा सपाट आहे का, तिथे झाड वगैरे तर नाही ना. आणि मग तो वायरमन आपला सर्वे करून आपला सर्वे ऑनलाईन अपलोड करतो. त्याच्यानंतर त्याचं परत व्हेरिफिकेशन होतं. परत सर्वे करताना जर काही अडचणी असतील तर आपला सर्वेसुद्धा कॅन्सल होतो. मग आपल्याला परत मेसेज येतो की तुम्हाला पुन्हा रिसर्वे करावा लागतो आपल्याला. आणि मग सर्वे झाल्याच्यानंतर आपल्याला वेंडर सिलेक्शन येतं. वेंडर तिथं भरपूर कंपन्या आहेत, भरपूर. तुम्हाला जी कंपनी तुमच्या आवडीची कंपनी तुम्ही चॉईस करू शकता. आणि मग कंपनी चॉईस केल्याच्यानंतर, कंपनीची निवड केल्याच्यानंतर प्रत्येक कंपनीची पॉलिसी अशी असते की एकदा कंपनी म्हणजे त्यानंतर ऑर्डर निघते आपली. <clears throat> आणि एकदा ऑर्डर निघाल्याच्यानंतर त्यांची पॉलिसी की शेतकऱ्याच्या शेतात साठ दिवस म्हणजे दोन महिन्याच्या आत आत पंप सेट झालाच पाहिजे. पण शक्यतो दोन महिन्याच्या आत काय तीन तीन चार चार महिने पण होऊन गेलेले शेतकऱ्यांना ऑर्डर येऊनसुद्धा तरीसुद्धा पंप त्यांना मिळत नाही. आणि मग कंपनीच्या लोकांना कॉन्टॅक्ट केल्याच्यानंतर ते म्हणतात की मॅडम सर मटेरियल गोडाऊनला अवेलेबल नाही, अजून वरून मटेरियलच आलं नाही, वरून मटेरियल आल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला देऊ. आपल्याला सारखा त्यांचा पा पाठ पुरावा करावा लागतो, तर सारखं कंपनीच्या लोकांना मेसेज कॉल करावं लागतात, क पुन्हा कंपनीला मेल करावं लागतो, तेव्हा कुठं ते आपल्या याच्यामध्ये दखल घेतात. आणि मग आपल्याला सोलारचं मटेरियल येतं आणि मटेरियल येण्याच्या आधी ते लोक आपल्याला दोन तीन दिवस आधी कॉल करून सांगतात की तुमचं मटेरियल ह्या या दिवशी येणार आहे, तुम्ही खड्डा खांदून ठेवा, पाच फूट खड्डा लागतो त्यासाठी सिमेंट आणून ठेवा, वाळू आणून ठेवा. मग आपण ती सगळी तयारी क करून ठेवायची. दोन तीन दिवसानंतर त्यांचे सोलारचे माणसं येतात आणि आपल्या शेतामध्ये पंप फिट करून देतात आणि पाणी पण बाहेर काढून देतात पाईप पाईपमधून. तर अशी अशी प्रोसेस आहे त्याची. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि अजून काही तुम्हाला तुमच्या मनात काही प्रश्न असतील सोलारबद्दल तर नक्की कॉमेंट्स करा, तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. चला, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. बाय, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.